आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. बा विठ्ठला दुष्काळ कायमचा हटू दे, पाऊस पडू दे, बळीराजा सुखी होऊ दे, तुकाराम बाबांचे विठ्ठलाला साकडे. निंबोणी ते चिकलगी भुयार दिंडीचे जोरात स्वागत. सांगली व सोलापूर जिल्ह्यातील जत असो किंवा मंगळवेढा, दुष्काळाचा कलंक आजही पुसला गेला नाही हे दुर्दैव. कायम निसर्गाशी दोन हात करणाऱ्या या दुष्काळग्रस्तांचं आयुष्य बदलून टाक बा विठ्ठला, दुष्काळ कायमचा हटू दे, पाऊस पडू दे, पीक पाणी जोरात पिकू दे, हीच विठ्ठल चरणी प्रार्थना करत चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हबप तुकाराम बाबा महाराज यांनी विठ्ठलाला आषाढी एकादशीला साकडे घातले. सालाबादप्रमाणे याही वर्षी आषाढी एकादशीला निंबोणी ते चिकलगी भुयार मठात दिंडीचे आगमन झाले. दिंडी भुयार मठात येताच संपूर्ण परिसर विठुनामाच्या गजराने दणदणून गेला. हबप तुकाराम बाबा महाराज यांच्यासह विठ्ठल भक्तांनी दिंडीचे स्वागत केले. यावेळी अमृत पाटील, वास्तुविशारद सरिता लिंगायत, रामलिंग मेडिकल, काशीराम चौगले, अप्पू मलाबादी, राजू चौगले, शिवराय हताळी, भारत खांडेकर, संतोष चेळेकर, महेश भोसले, लिंगायत साठे महाराज, श्री शिरशेल कुंभार, मलेशा हताळी, अवताडे महाराज, गंगास्वामी आदी उपस्थित होते. यावेळी हबप तुकाराम बाबा यांनी भक्तांशी संवाद साधला तसेच विठुरायाला साकडे घातले. कायमस्वरूपी दुष्काळ तालुका असलेला जत तालुक्यातील जनतेला आजही पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. जत पूर्व भागातील जनता पाणी द्या नाहीतर कर्नाटकात जाण्याची परवानगी द्या अशी मागणी करत आहे. पाण्यासाठी अनेकांनी रक्तदान केले आहे. जतचा दुष्काळ हटवण्यासाठी विठ्ठलाने आशीर्वाद द्यावेत. शासन व प्रशासनाने म्हैसाळचे पाणी जतच्या प्रत्येक गावात गेले पाहिजे यासाठी नियोजन आखावे. येत्या बावीस जुलैपर्यंत माडग्याळ ते अंकलीचे काम मार्गी न लागल्यास तेवीस जुलैपासून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा तुकाराम बाबा यांनी दिला आहे.
चिखल भुयारमध्ये सालाबादप्रमाणे पंढरीच्या पांडुरंगाची भेटीची आस मनामन धरून निंबोणी ते चिखली भुयार ही पायदिंडी अनेक वर्षाची परंपरा सातत्यपूर्वक चालू आहे. याच दिंडीच्या माध्यमातून पंढरीच्या पांडुरंगाला एक साकडं घालण्यात येते की दुष्काळ संपून पाऊस चांगला पडावा, हे शेतकरी बळीराजा समाधानी व्हावं हीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करून येणाऱ्या काळामध्ये सुख समृद्धी आणि भरभराटी जावं अशी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना. ही सर्व वारकरी मंडळी याच याच राजा पंढरपूर पांडुरंगाची आस मनामध्ये लागून तुमच्या आमच्या मना वर्तणुकीवर परिवर्तन होऊन जे तुमच्या आमच्यावर जे मोठं संकट दुष्काळाचं होतं हे सातत्यपूर्वक अनेक वर्षापासून आहे, ते दुष्काळ नाहीच होऊन सुकाळ निर्माण व्हावा ही पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय. गुरु बागडे.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.